महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. यवतमाळकडून अमरावतीकडे जाणाऱ्या वाहनासह गुटखा जप्त. आदिलाबाद, तेलंगणा येथून यवतमाळ मार्गे अमरावतीकडे जाणारा प्रतिबंधित गुटखा यवतमाळ एलसीबीने जप्त केला. घाटंजी टी पॉईंट येथे पहाटे सापळा रचून दोन वाहने थांबवून झडती घेतली असता सुगंधित पान मसाला व तंबाखूजन्य गुटखा आढळून आला. या कारवाईत वाहनासह 19,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पाच जणांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सचिन झिटे, यवतमाळ.